लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट. लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीच्या पूर्वी 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा केले जाणार असल्याची महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. काय आहे अपडेट, आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना ऑक्टोबर व नोव्हेंबर या 2 महिन्यांचे 3000 रुपये एकदम मिळाले. आता निवडणूक संपली, निकाल लागला, आचारसंहिताही संपली, नवीन सरकार सत्तेत बसले तरी देखील डिसेंबरमधील 1500 रुपये कधी मिळणार याचे उत्तर लाडक्या बहिणींना कोणाकडूनच मिळत नसल्याची स्थिती आहे. आता दरमहा 2100 रुपये नंतर द्या, पण तुर्तास 1500 रुपये मिळावेत अशा महिलांच्या प्रतिक्रिया आहेत. मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना डिसेंबर व जानेवारीचा एकदम लाभ दिला जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील 11,10,000 लाडक्या बहिणींसह राज्यातील 2.5 कोटीहून अधिक महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत यापूर्वीच अर्ज केलेले आहेत. विधानसभेची निवडणूक जाहीर होण्यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सरकारने ऑक्टोबर व नोव्हेंबर या 2 महिन्यांचे 3000 रुपये दिवाळीपूर्वीच बोनस म्हणून त्यांच्या खात्यात जमा केले. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात विरोधी पक्षांनी ही योजना बंद केली जाईल, निवडणुकीमुळे हा 6 महिन्यापुरतीच ही योजना सरकारने आणली आहे असे मुद्दे मांडले होते. आता निवडणूक संपली तरी देखील ना 1500 रुपये ना 2100 रुपये देण्यासंदर्भात सत्ताधाऱ्यांमधील कोणीच स्पष्टपणे काहीही बोलायला तयार नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणींना डिसेंबरचा लाभ कधी मिळणार असा प्रश्न पडला आहे. दरम्यान आता सत्ता स्थापना, हिवाळी अधिवेशन यामध्ये नवीन सरकार व्यस्त असल्याने लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीपूर्वी म्हणजे 14 जानेवारीपर्यंत 2 हप्ते मिळतील असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. अशा प्रकारे महिलांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट. 2 महिन्यांची एकत्रितरित्या रक्कम 3000 रुपये ही मकर संक्रांतीपूर्वी म्हणजे 14 जानेवारीपर्यंत महिलांच्या खात्यावरती जमा केली जाणार असल्याची महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती इतर महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेची माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.